आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सिल्लोड नगरपालिकेचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार अशोक तायडे साहेब या ठिकाणी आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ का भारतीय जनता पार्टीने त्यांना आज पसंती देऊन नगराध्यक्षपदाचा उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण त्यांना आज विचारू का तुम्ही जनतेसे जनतेसाठी जनतेच्या हितासाठी कोणते उपक्रम या ठिकाणी राबवणार आहे. आपण दोन मिनिटं त्याच्यासोबत एक चर्चा करू. अशोक तायडे साहेब, भारतीय जनता पार्टीने इतकी मोठी जिम्मेदारी, रिस्पॉन्सिबिलिटी या ठिकाणी तुमच्यावर दिलेली आहे, तर काहीतरी एक मोठा निर्णय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे आणि तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी नगराध्यक्षपदाची दिलेली आहे. तर तुम्ही जनतेसाठी असे कोणते ठोस निर्णय घेतलेले आहे का जनतेचा या ठिकाणी फायदा होईल आणि जनता तुम्हाला या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून घोषित करणार म्हणून?
सर्वात प्रथम मी महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय खासदार रावसाहेब दानवे साहेब आणि तालुक्यातील ज्येष्ठ नेते माननीय सुनील सुरेश बनकर बनकर साहेब, सुनील मिरकर साहेब, ज्ञानेश्वर मोठे साहेब, मुलतानी साहेब आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांचं मनस्वी अभिनंदन करतो. सर्वात प्रथम मी हे सांगू इच्छितो की गेल्या तीस वर्षापासून मी सर्व समाजाच्या लोकांचं नेतृत्व करतो. अनेक आंदोलनांना मी सहभाग नोंदवलेला आहे आणि अनेक संस्थेसोबत, अनेक पक्षासोबत माझे मैत्रीचे संबंध आहे. त्याचप्रमाणे मी गेल्या दहा वर्षापासून वकील संघाचा अध्यक्ष आहे आणि असं असल्यामुळं मी जनते कायम जनतेसोबत असल्यामुळं पक्षाने माझ्यावर एक फार मोठी जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्या जबाबदारीतून मला आणि पक्षाच्या वतीनं जे काही कामं करायचे आहेत ते प्रामुख्याने या शहरामध्ये जे काही पंचवीस वर्षापासून काँग्रेसची राजवट आहे आणि ह्या राजवटीमध्ये अनेक लोकांना त्यांच्या मूलभूत हक्कापासून वंचित राहावं लागत आहे. अनेक ठिकाणी नाल्या असो की पाण्याचा प्रश्न असो की तुमच्या रस्त्याचा प्रश्न असो, एकाच ठिकाणी डबल डबल रस्ते दाखवून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यामुळं या शहरातली जनता त्रस्त झालेली आहे आणि या त्रस्त जनतेला न्याय देण्यासाठी भाजपाच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं माझं एक नगराध्यक्षपदासाठी नाव पुढे आलेलं आहे आणि मला माझ्यावर विश्वास टाकून भाजपानं ह्या मोठ्या पदावर, नगराध्यक्ष पदावर मला उमेदवारी देऊन माझा एक सन्मान केलेला आहे. म्हणून आमच्या भाजप भारतीय जनता पार्टीतर्फे या शहरामध्ये मी जर नगराध्यक्ष निवडून आलो तर या शहरामध्ये जे भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्याचा संकल्प मी करणार आहे. आणि
अतिशय छान अ, अ, शब्द तुम्ही या ठिकाणी बोललेले आहे की जे नगरपालिका येत्या म्हणजेच मागील पंचवीस वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसच्या ताब्यामध्ये होती, पण आता या ठिकाणी जनतेने एक निर्धार घेतलेला आहे की त्यांना परिवर्तनाची हवा या ठिकाणी सिल्लोडमध्ये चालू आहे. म्हणून या ठिकाणी आता अशोक तायडे साहेब अ, भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जनतेसाठी ते वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवणार आहे, ज्याच्याकरून जनतेचा फायदा होईल. तर असे काही उपक्रम आहे का, तुम्ही थोडक्यात अ, जनतेला माहिती द्या.
सर्वात प्रथम माननीय खासदार दानवे दादा यांनी खडकपूर्णा या ठिकाणाहून पाणी पुरवठा, जे मूलभूत गरज आहे सिल्लोड शहराच्या जनतेची, त्याची व्यवस्था अगोदरच केलेली आहे. दुसरी गोष्ट, या शहरामध्ये बरेच लोकांना घरकुल नाहीत, पाण्याची व्यवस्था आहे, तुमच्या शौचालयांची व्यवस्था नाही आहे आणि विशेषतः मशानभूमी, एकच जी मशानभूमी आहे ती फार लांब आहे आणि त्या मशानभूमीचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात इथे प्रश्न निर्माण होतो. म्हणून शहराच्या चारी बाजूला एक मशानभूमी, प्रत्येक ठिकाणी एक मशानभूमीचा एक आमचा प्रस्ताव आहे. त्याचप्रमाणे या शहरामध्ये जे दारिद्र्य रेषेचे लोक आहेत त्या दारिद्र्य रेषेच्या लोकांना, गरिबांना मोफत घरे देण्याचा एक संकल्प आमच्या भारतीय जनता पार्टीचा आहे आणि अशा लोकांना घर टॅक्स आणि पाणीपट्टी माफ करण्यात येईल आणि ह्या लोकांना एक सन्मानाची वागणूक देण्यात येईल. कुठल्याही नोटरीकृत घर बांधकाम करणाऱ्या लोकांना जे सी बी आणून त्यांच्या पाडण्याच्या कुठल्याही प्रकारच्या धमक्या देण्यात येणार नाही, त्यांना सुरक्षा देण्यात येईल. प्रत्येक गोष्टी त्यांच्या सुखदुःखात भारतीय जनता पार्टी सहित आमचे पदाधिकारी आणि मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न आमच्या पार्टीतर्फे आणि पदातर्फे होणार आहे.
अ, तायडे साहेब, सिल्लोड तालुक्यामध्ये मुस्लिम वोटिंग पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि आतापर्यंत जी नगरपालिका मागील पंचवीस वर्षापासून काँग्रेसच्याच ताब्यामध्ये होती, तर अ, मुस्लिम समाजासाठी या ठिकाणी एक तुम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून वकील संघाचे या ठिकाणी अध्यक्ष आहे, सर्व जनतेचे समाजाचे तुम्ही त्या ठिकाणी कोर्टामार्फत अ, प्रश्न अ, सोडवतात, तर मुस्लिम समाजासाठी तुम्ही कोणता सं- संकल्प म्हणजेच तुमच्या मनामध्ये असे एक आहे की मी मुस्लिम समाजासाठी हितासाठी हे काम करू शकतो, असं काही तुम्ही अजेंडा केलेला आहे का पार्टीमार्फत? आणि
सर्वात पहिले इथे काँग्रेसची पंचवीस वर्षाची सत्ता आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे आणि दलित समाजामध्ये मी एक वजनदार नेता आहे आणि माझ्या विरोधात जो काँग्रेसनं उमेदवार दिलेला आहे, एक महिला दिलेला आहे आणि महिलेला देण्यामागील एकच कारण आहे की पंचवीस वर्षे काँग्रेसची सत्ता आणि पुन्हा त्या महिलेला रजेवर पाठवून पडद्याआड आमदार अब्दुल सत्तार यांच्या मुलाच्या ताब्यातच ही सत्ता राहील, ही भावना मुस्लिम समाजाला किंवा इतर लोकांना माहीत झालेली आहे. आणि त्यामुळंच आम्ही मुस्लिम बांधवांचा मला सर्वात जास्त पाठिंबा आहे की अभी नाही तो कभी नाही. आत्ता जर माझ्यासारखा माणूस त्यांच्या घराव्यतिरिक्त जर निवडून आला तर गरीबातल्या गरीब माणसाला सन्मान मिळेल, गरीबातला गरीब माणूस नेता बनेल. कारण आपण पंचवीस वर्षाचं राजकारण राजकारण जर बघितलं तर इथे जे जे काही नेते निर्माण झालेले होते त्यांना सर्व नेस्तनाबूत केलं, मातीत गाडण्यात आलं आणि त्यांना कुठेही मान सन्मान मिळण्याचा प्रयत्न झालेला नाही. म्हणून यावेळेस आमचं सर्व लोकांचं, मुस्लिम समाजाचं विशेषतः, कारण मी त्यांच्यात राहिलेलो आहे, माझ्या प्रहार आधार फाउंडेशनमार्फत मी मुस्लिम, दलित समाज, हिंदू समाज यांचं एक मोठ्या प्रमाणात मोफत कायदेविषयक सल्ला केंद्र चालवतो. यामार्फत मी अनेक गरिबांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळेच मला सर्व समाज पाठिंबा देणार आहे, मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे, स्वतः खर्च करणार आहे. परंतु मुस्लिम बांधव त्यातल्या त्यात माझ्यासाठी हिरारीने काम करत आहे की या शहरामधलं दहशतीचं वातावरण हे केवळ ॲडव्होकेट अशोक तायडेच चांगल्या प्रकारे हाताळू शकतात, चांगल्या प्रकारे त्यांना चोख देऊ शकतात. दहशतवाद किंवा एखादं भयमुक्त वातावरण निर्माण करायचं असेल तर माझ्यासारखा नगराध्यक्ष जर तिथं उमेदवार दिला तर हे शहर शांततामय राहील, कोणाचे घरं तुटणार नाही, कोणाचं प्लॉट हडप होणार नाहीत, कोणाच्या जमिनी हडप होणार नाहीत. आणि ही गॅरंटी सर्व समाजाला आहे, त्यापैकी मुस्लिम समाजाला जास्त प्रमाणात आहे. म्हणून मुस्लिम समाज माझ्याशी फार मोठ्या प्रमाणात जोडला गेलेला आहे आणि मुस्लिम समाज माझ्यासोबतसुद्धा प्रचारानिमित्त फिरत आहे.
तायडे साहेब, या ठिकाणी तुम्हाला कायद्याची पूर्णपणे माहिती आहे या ठिकाणी आहे आणि सिल्लोड तालुक्यामध्ये असं एक ऐकण्यात येत आहे की या ठिकाणी मागील पंचवीस वर्षापासून जनतेवर अन्याय झालेला होता, प्लॉट हडपण्यात आले होते, घरं पाडण्यात या ठिकाणी काही व्हिडिओ व्हायरल या ठिकाणी झाले होते. तर काही म्हणजे माहिती जनतेसमोर तुम्ही त्याची नगराध्यक्ष पदाच्या पदावर जर तुम्ही विराजमान झाले तर ही माहिती तुम्ही जनतेसमोर आणू शकता का?
प्रश्न नाही. जनतेसमोर परवा काल परवा एक प्रकरण घडलेलं होतं. मियाभाई म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्या वडिलांच्या नावानं जमीन होती. त्याच्यानंतर ते मयत झाल्यानंतर वारसाने त्यांच्या मुलाच्या नावे जमीन आलेली आहे आणि त्या जमिनीवर त्यांनी रोजीरोटी मिळण्यासाठी त्यांचं एक बांधकाम केलेलं होतं आणि ह्या बांधकाम पाडण्यासाठी नगरपालिका आमदार अब्दुल सत्तार यांच्या ताब्यात असल्याने त्यांना नोटीस, बेकायदेशीर नोटीस देण्यात आली. त्यामध्ये पुन्हा मियाभाई आणि त्यांच्या कुटुंबावर एक दहशत दबाव आणला आणि त्या दबावामुळे त्यांचं कंप्रोमाइज झालं. कंप्रोमाइज झाल्यानंतर ज्या कोर्टासमोर माननीय कोर्टामध्ये जी केस टाकलेली होती त्या केसमध्ये नगर नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांनी लिहून दिलं की ही जी जागा आहे सध्याची जे मियाभाईची जागा होती, त्यांच्या वडिलांची जे वारसानं त्यांच्या नावाने आली ती जागा जागा म्हणजे तिचा नमून नंबर खोटा आहे. ते जे त्यांच्या वडिलाच्या नावानं जे आलेले आहे किंवा यांच्या नावानं वारसा नाही हे खोटं आहे. सर्व जे काही लिहिलेलं होतं ते सर्व त्यांनी डिनाय केलेलं आहे. आणि आम्ही ज्या नगरपालिकेच्या जे टॅक्स पावत्यासुद्धा त्यांना जोडलेल्या होत्या त्यासुद्धा ह्या टॅक्स नाही आहे असं त्यांनी को माननीय कोर्टामध्ये लेखी शपथेवर दिलेलं आहे. आणि कंप्रोमाइज झाल्यानंतर दावा डिक्री न होता, कंप्रोमाइज न होताच दिनांक सात एक दोन हजार एकोणावीस रोजी येथील नगराध्यक्षांनी तो प्लॉट स्वतःच्या नावानं केला, जे की त्यांनी सांगितलं की हा प्लॉट बी अँड सीच्या ताब्यात आहे, तसं पत्रसुद्धा त्यासोबत जोडलेलं आहे आणि सत्तर फुटाचा रोड आहे. इतकं असतानाही नगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी तो प्लॉट स्वतःच्या नावानं केला. तो नावानं केल्यामुळं ते केस आमच्याकडे कोर्टामध्ये पेंडिंग होती, कोणीही त्या केसमध्ये इन इन्व्हॉल्व होत नव्हतं, परंतु मी सो मोटो त्या प्रकरणात दाखल झालो. आणि हे जर नगराध्यक्षसारखा उमेदवार जर शा को माननीय कोर्टाची जर दिशाभूल करत असेल तर त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. त्याचप्रकारे त्यांनी तो जो रोड आहे तो रोड मोकळा करून देणार यावा यासाठी मी त्याच्यावर आक्षेप अर्ज दाखल केलेला आहे. आणि
अतिशय छान माहिती या ठिकाणी आपल्याला ॲडव्होकेट अशोक दादा तायडे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण मी तुम्हाला या या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो, अशाच चालू घडामोडी बघण्यासाठी आमचा सॅम न्यूज ट्वेंटी फोर सिल्लोडला लाईक आणि सबस्क्राईब करा. अजून एक प्रश्न या ठिकाणी परत अशोक दादा सोबत आहे, जर जनतेला काही मेसेज तुम्ही द्या आमच्या चॅनलमार्फत जर द्यायचं ठरवलं तर तुम्ही बोलू शकता.
खरं म्हणजे आमदार अब्दुल सत्तार आणि त्यांच्या बगलबच्चांची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळं ते अफवा करणारे दलाल एजंट त्यांच्याकडे आहे. आणि आत्ताच मला एक न्यूज आलेली आहे की यशवंतनगरमध्ये येथे अनेक झोपडपट्टीच्या लोकांना सांगितलेलं आहे की तुमचे घरं आम्ही उद्ध्वस्त करू जर तुम्ही माझ्या नावाची म्हणजे काँग्रेसच्या नावाची बटन जर दाबली नाही आणि ते मला कळतं आणि ते जर मला कळालं तर तुमचं घरदार मी उद्ध्वस्त करेल, अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं काम अब्दुल सत्तार आणि त्यांच्या बगलबच्च्यामार्फत होत आहे. यासाठी माझे सर्व लोकांना निवेदन आहे की कुठल्याही दबावाला घाबरू नका. जर त्यांच्यामध्ये जर एखादा माणूस जर आला, माझ्याशी जर कॉन्टॅक्ट केला तर मी त्यांच्यावर केसेस करण्याचा प्रयत्न करेल, आचारसंहितेचा भंग केल्याच्या के प्रकरणं दाखल करेल आणि अशा कुठल्याही अफवाला किंवा अशा धमक्याला कोणीही भीक घालू नये, कारण या देशामध्ये भारतीय राज्यघटना आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, त्या संविधानानुसार चालतं. कोणाचंही घर पाडण्यात येणार नाही. ज्या ज्या लोकांचे घरं नोटरीकृत आहे ते घरं त्यांना ते मालकी हक्कात देऊन त्यांचं नोंद नगरपालिकेच्या मालमत्ता करमध्ये घेण्यात येईल.
धन्यवाद अशोक दादा साहेब, तुम्ही आमच्या सॅम न्यूज ट्वेंटी फोरला तुमचा अमूल्य वेळ दिलेला आहे. असंच चालू घडामोडी बघण्यासाठी आमच्यासोबत अपडेट राहा. Sam news twenty four, Multani Saddam Hussain, Sillod.